सत्तर रुपये. दोन हजार एकोणीस एक कोटी एक लाख सदोतीस हजार. दोन हजार चौदा साली भरलेल्या नामांकन अर्जामध्ये राहुल शेवाळे यांची संपत्ती चौसष्ट लाख सहासष्ट हजार तीनशे एकोणसत्तर रुपये इतकी होती. तर कालच्या ताज्या नामांकनानुसार शेवाळेंची संपत्ती एक कोटी एक लाख सदोतीस हजार असल्याचं नमूद करण्यात आलं. राहुल शेवाळेंप्रमाणेच शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनीही आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केला. त्यांनी नामांकनात लिहिलेल्या आकडेवारीनुसार अरविंद सावंत यांच्याकडे दोन हजार चौदाला सहासष्ट लाख रुपये होते, तर दोन हजार एकोणीसला दोन कोटी सत्तर लाख रुपये, पत्नीच्या नावे अडोतीस लाख. दोन हजार चौदा साली सहासष्ट लाख रुपये इतकी संपत्ती ज्या अरविंद सावंत यांच्याकडे होती त्यांची दोन हजार एकोणीसला दोन कोटी सत्तर लाख रुपये इतकी संपत्ती झाल्याचं नमूद करण्यात आलं. यात त्यांच्या पत्नीच्या नावे अडोतीस लाख रुपयांची संपत्ती सांगण्यात आली. प्रिया दत्त एकूण संपत्ती पंच्याण्णव कोटी बहात्तर लाख. प्रिया दत्त यांच्या नावे एकोणसत्तर कोटी सत्याहत्तर लाख. पती ओवेन रॉनकॉन यांच्या नावे दोन कोटी पंचवीस लाख. गुंतवणूक यात तेवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये. काल सेना उमेदवारांसोबतच सुनील दत्त यांच्या कन्या आणि माजी खासदार प्रिया दत्त यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यात त्यांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे एकूण पंच्याण्णव कोटी बहात्तर लाख रुपये इतकी संपत्ती आहे. यात प्रिया दत्त यांच्याजवळ एकोणसत्तर कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची संपत्ती, तर पती ओवेन रॉनकॉन यांच्या नावावर दोन कोटी पंचवीस लाख रुपयांची संपत्ती आहे. यात तेवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची गुंतवणूक असल्याचंही नमूद करण्यात आलंय. मुंबईतील या दिग्गजांनी नमूद केलेल्या या आकडेवारीनुसार उमेदवारांच्या संपत्तीत झपाट्यानं वाढ झाल्याचं निदर्शनास आलं. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.